नेवासे तालुक्यातील पाचेगाव येथील गहिनीनाथ महाराजांच्या यात्रेची बैलगाडा शर्यतीनं मोठ्या उत्साहामध्ये सांगता करण्यात आली.
पाचेगाव येथील हिंदू मुस्लिमांचे ग्रामदैवत गहिनीनाथ महाराज यांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. गहिनीनाथ महाराजांचे अतिशय जागृत देवस्थान असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये असल्यामुळे यात्रेनिमित्त MAHARASHTRA तून हजारो भाविक गहिनीनाथ महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे यात्रेनिमित्त यात्रा कमिटी ग्रामस्थांकडून विविध धार्मिक तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये कावड मिरवणूक, संदल, छबिना, शोभेची दारू तसेच बैलगाडा शर्यत आदी प्रकारच्या कार्यक्रमांनी भाविकांचे लक्ष वेधले होते. या यात्रा उत्सवाची सांगता बैलगाडा शर्यतीने मोठ्या उत्साहात करण्यात आली.
गहिनीनाथ महाराज की जय. गहिनीनाथ महाराज की जय.
आपण पाहतात यात्रा उत्सव नेवासा तालुका. आज आपण आलो आहोत पाचेगाव. पाचेगाव या ठिकाणी गहिनीनाथ महाराजांचा यात्रा उत्सव आज अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये सर्व ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या योग्य नियोजनाने आज संपन्न झालेला आहे. माझ्यासोबत या गावचे आद्य नागरिक, प्रथम नागरिक, लोकनियुक्त सरपंच वामनराव मापारी आहे, आपलं वामनरावजी तुवर आहेत. त्याचबरोबर यात्रा कमिटीचे सदस्य देखील आहेत. त्यांच्याकडून आपण हा यात्रा उत्सव कशा पद्धतीनं साजरा केला हे जाणून घेतोय.
नमस्कार. सर्वात प्रथम चैतन्य गहिनीनाथ महाराज यात्रा उत्सवानिमित्त मी सर्व गावकऱ्यांना, यात्रा कमिटी तरुणांना हार्दिक शुभेच्छा देतो. यावर्षी या उत्सवामध्ये म्हणजे गर्दीचा उच्चांक झालेला आहे. अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे कावड, पहिल्या दिवशी कावड मिरवणूक अतिशय उत्तम प्रकारे झाली. दुसऱ्या दिवशीची संदल मिरवणूक, नंतर शोभेचं दारूकाम, तिसऱ्या दिवशी जे कार्यक्रम झाला हिंदवी पाटील लावणी सम्राज्ञी यांच्याही कार्यक्रमाला गर्दीचा उच्चांक झाला. आणि आज चौथ्या दिवशी बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम होता, तोही अतिशय गर्दीचा उच्चांकामध्ये हा पूर्ण 4 दिवस हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने लोकांनी साजरा केलेला आहे. तसेच या निमित्तानं मी ही जी आपली यात्रा कमिटी आहे त्यामध्ये असलेले तरुण तसेच या यात्रा कमिटीला सहकार्य करणारे सर्व गावातील तरुण या सर्वांचे ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं अतिशय मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी यावर्षी जो विक्रम केलेला आहे, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी आज पहिल्या दिवसापासून घेतलेले आहेत. तर त्यांचे पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीनं अतिशय मनपूर्वक धन्यवाद देतो.
त्याचबरोबर माझ्यासोबत आहेत या गावचे उपसरपंच आहेत आणि यात्रा कमिटीचे ते अध्यक्ष आहेत. या ठिकाणी आढाव सर आहेत. आढाव सर, कशा पद्धतीनं आपण या यात्रा कमिटीचं नियोजन केलं? आपलं ग्रामस्थांच्या वतीनं सर्व यात्रा कमिटीचं स्वागत केलं जातं.
प्रथमतः सर्वांना मी नमस्कार करतो. पाचेगाव, नेवासा तालुका, या तालुक्यामधील एक अग्रेसर आणि चांगलं सुसंस्कृत प्रवरा आणि मुळा नदीच्या संगमावर वसलेलं हे गाव. चैतन्य गहिनीनाथ महाराजांची या ठिकाणी असणारी समाधी आणि या समाधी परिसरामधील असणारा सुशोभितपणा, सुसांस्कृतिकपणा आणि या गावातील सर्व तरुण मंडळ, सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन गहिनीनाथ महाराजांची यात्रा या ठिकाणी यात्रा याऐवजी आनंदोत्सव, म्हणजे हा आनंदाचा उत्सव. या यात्रेच्या निमित्तानं आलेल्या आमच्या लेकीबाळी असतील, आमचे पाहुणे रावळे असतील, सगळे सोयरे असतील, मित्रपरिवार असेल, या सर्वांनी या ठिकाणी येऊन आनंद घेतला आणि यावर्षी प्रथमच गर्दीचा आम्ही उच्चांक मोडला. यात्रेचं स्वरूप कावड, संदल, छबिना, त्यानंतर हिंदवी पाटील यांचा ऑर्केस्ट्रा आणि बैलगाडा शर्यतीनं या यात्रेचा आम्ही आता शेवट करत आहोत.
NTV news Marathi, Nevasa, Ahmednagar.